माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मध्ये निवडणूक वेळेवर व्हाव्यात ही सगळ्यांची मागणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार पुरस्कृत दंगली झाल्या नाही आणि त्यांना जर निवडणुका नको आहेत तर महाराष्ट्र अस्थिर करतील आणि निवडणूक आयोगाला अहवाल देतील राज्यपालांच्या माध्यमातून की आज महाराष्ट्र पूर्णतः अस्थिर आहे, अशांत आहे, धार्मिक तेढ निर्माण झाली आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकला.
देशाच्या निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की ही निवडणूक आता ही निवडणूक ही तारीख ही तारीख तारीख सगळ्यांना मान्य करावी लागते. आणि दुसरं म्हणजे हेही खरं आहे की महाराष्ट्राची निवडणूक ही विधानसभेला 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर घ्यावीच लागते.
आता ऑब्झर्वर येतील, पडद्याआड राजकीय चर्चा करतील आणि मग इकडल्या सरकारला ज्या पद्धतीने आणि ज्या तारखेला निवडणुका हव्यात आणि जे शेड्यूल हवे ते ठरवतील. बाकी काय याच्यामध्ये नवीन घडेल असं मला वाटत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.